विशाळगडावरील अतिक्रमण काढत असताना काही लोकांनी गजापूर इथल्या मुस्लिम समाजाच्या घरावर, धार्मिक स्थळावर दगडफेक करून नासधूस केली होती. या घटनेच्या निषेधार्थ हेर्ले इथल्या मुस्लिम समाजाच्या वतीनं गाव बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. चौदा जुलै रोजी Kolhapur जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील विशाळगड आणि गजापूर इथं काही समाजकंटकांनी मुस्लिमांच्या घरांना लक्ष्य केलं होतं. तसंच अतिक्रमणाशी संबंध नसणाऱ्यांची घरं, दुकानं आणि हॉटेलवर हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये धार्मिक स्थळासह अनेक घरांचं, दुकानांचं आणि वाहनांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. या हल्ल्याच्या निषेधार्थ हातकणंगले तालुक्यातील हेर्ले इथल्या मुस्लिम समाजाच्या वतीनं गाव बंद ठेवण्यात आलं. या बंदला हेर्ले गावातील सर्व धर्मातील लोकांनी प्रतिसाद दिला. व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली होती. या पार्श्वभूमीवर हेर्लेमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. हातकणंगलेचे नायब तहसीलदार चव्हाण, पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांना मुस्लिम समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी राजेश पाटील, जवाहर कारखान्याचे संचालक आदगोंडा पाटील, मंगेश काशीद, बालेचा जमादार, इम्तियाज खतीब, मुनीर जमादार, इम्रान खतीब, रियाज जमादार, राजू खतीब, अमीन बारगीर, आसिफ पेंढारी, इरफान कुरण, अल्ताफ जमादार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.